हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझी सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अवघे वासी, कंठी जळते मान मुक्ता फळ. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. गोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदन, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. आरती झाली करून गणपती बाप्पांची. आणि इथं बघा धूप वगैरे लावली आहे, मस्त फुलं वगैरे वाहिली आहे, कारण की सगळ्या भरपूर साऱ्या गुलाबाच्या कुंड्या आहे इथं आमच्याकडं आणि भरपूर सारे फुलं येतात, त्यामुळे देवपूजा करायला पण एकदम प्रसन्न वाटतं का. हे बघा आमच्याकडं सकाळपासून आहे ना, रात्रीपासून असं पाऊस चालू आहे जोरात आणि हवा पण सुटलेली तशी. हे बघा चांगला चालू आहे, अजून जोरात पाहिजे जरा, म्हणजे मग धुवून जाईल असं तरी व्हायला पाहिजे पाऊस निदान. हवा तर खूप आहे. हे बघा झाले माझे साबुदाणा वडे पण तळून छान. वड्यांबरोबर इथं मस्तपैकी आमटी केली.
हे बघा आपलं उपवासाचं ताट इथं आहे. हे बघा झालं उपवासाचं ताट तयार आपलं. या तुम्ही पण साबुदाणा वडा खायला. चला सगळं आवरल्यानंतर दुपारी फराळ वगैरे झाल्यानंतर मग थोडंसं आराम वगैरे केला आणि मग हे आले ड्युटीवरून, त्यांनी आराम केला, चहा पाणी झाला आहे त्यांचा आता. तर आता आम्ही चाललो आहे गणपतीला. सुमित तुझं आवरलं आहे ना?
हम्म. चल.
चला मग. बाहेर पाऊस चालू आहे त्यामुळं गार वाटतंय वातावरण, घराच्या बाहेर निघावं वाटत नाही ना.
हो ना, चिडचिडची काही बाहेर निघत नाही. कधी बाहेर निघत नव्हती ना आज.
झुडिओ आहे आमच्या घराच्या पुढे निघाल्यावर तिथं मोठं झुडिओचं दुकान झालेलं आहे नवीनच. तर टू व्हीलर कमी दिसेल रस्त्याने पावसामुळे आहे ना, आणि फोर व्हीलरच जास्त दिसते.
हम्म.
असं मस्त भंडारदऱ्याला वगैरे जायला पाहिजे या वेळेस आहे ना. तुम्हाला सुट्टी कधी जाऊ ना आपण एक दिवस. हो सुट्टी कधी आहे तुम्हाला, आपण जाऊ ना एक दिवस.
हा.
या वर्षी कुठंच गेलो नाही आपण.
चालेल.
एका दिवशी जाऊ आपण सगळे.
सुट्टीच्या दिवशी जाऊ आपण.
मागच्या वर्षी पण तुम्हीच गेले होते मित्र मित्र. आता या वर्षी तरी दाखवा आम्हाला भंडारदरा.
ट्रिपला जाते का?
हा ट्रिपला एकटी नाही हो, आपण सगळे असलो तर
ट्रिप नाही जाते. नाही ना, लेडीज लेडीज जायचं.
ते नाही ना, पण मग ते अनोळखी राहत ना, ओळखीचे नाही काही नाही.
अनोळखी काय ओळख होऊन जाते, ओळखी होऊन जाते.
ओळखीचे असल्यावर फरक पडतो जरा, अनोळखी असल्यावर कसं जायचं. आपण तेव्हा नाही गेलेलो होतो कोरडेबाईना आपण.
हा हा.
आलोय आम्ही अण्णा गणपतीला. गर्दी नाही आज पावसामुळे जास्त, नाही तर इथपर्यंत पार्किंगला गर्दी राहते फोर व्हीलर टू व्हीलर. चला चला चिखल झालाय इथं. तुम्ही ते हे आडूळशाचं झाड आहे बरं का, खाली लावलंय त्याला कोण आलेलं.
हा का?
हे आहे कार्तिक स्वामींचं मंदिर. तर नाशिकचं जे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे ना, ते श्रावण महिन्यात फक्त एकदा उघडतं. तिथे कंटिन्यू म्हणजे दिसतं बा, इथून मूर्ती दिसते असं म्हणायचं आहे मला. इथे बघ, प्रत्येक झाडाचं नाव दिलेलं आहे. हे नवग्रहांचे मंदिर नाशिकमध्ये इथंच आहे, विहितगावलाच आहे फक्त हे नवग्रहांचे मंदिरं. तर नवग्रह कोणते? सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू या नवग्रहांचे मंदिर आहे इथं. आणि हे मंदिर खूप छान आहे बघायसारखे. जवळपास असले ना त्यांनी या नक्की इथं भेट द्या. खूप छान आहे मंदिर आहे इथं आणि एकदम प्रसन्न वाटतं त्या मंदिरामध्ये गेल्यावर. इथं आल्यानंतर इतका जोरात पाऊस चालू झाला होता.
व्यवस्था त्यांनी चालू.
मस्त अण्णा गणपतीची मूर्ती इथं आणि गार्डन बी छान आहे एकदम. पाऊस जोरात चालू आहे. पूर्ण ओले होऊ राहिले आता आम्ही. बघा मूर्ती किती छान दिसते इथे. आणि झाडांची बी कटिंग केलेली तर चांगली फुटली इथे एकदम. याच्या अगोदर आलेलो होतो ना आपण, तेव्हा ही भरपूर झाडं वाढलेली होती ना, आता कटिंग केलेली आहे. हे बघा, हे मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. किती कवट लागलेले आहे ना त्या झाडाला.
हा.
झूम करून काय झालोय आम्ही घरी आता. पाऊस चालू आहे, ओलं झालं बऱ्यापैकी. इथं आल्यावर जोरात पाऊस चालू झाला ना.
हम्म.
हे बघा, आज थोडस पाणी साचल्यासारखं वाटतंय, नाही तर रोज नव्हतं असं असं बारीक बारीकच पाऊस राहायचा आहे ना. आजचा पाऊस चांगला वाटतोय जरा.
हम्म. सकाळपासून चांगला जोरात चालू आहे.
ते लहान पोरग पाय ना, अरे बापरे, त्याला पावसात मजा वाटू राहिली. <laughs> लहान पोरांना भिजायला मजाच वाटत.
हा.
कडक कडक घे रे पेरू.
फेमस पेरू राहता इथं. आज पावसामुळे थोडेसे कमी आहे. इथं बी छान होते ना पेरू.
हा.
मग अशी नव्हती येताना, आता जाताना आहे मस्त आहे. बरेच लोक घेतात इथं पेरू थांबून. हे इथं बी समोर बी छान आहे पेरू. हे बघ, है ना?
हम्म.
मग येताना नव्हती. हे इथं भैरवनाथाचं मंदिर आहे. 2-3 दिवस थोडेसे कच्चे घेतले म्हणजे 2-3 दिवस राहतील. हा? तर आम्ही अण्णा गणपतीवरून जाऊन आलो. कपडे ओले झालेले ते कपडे वगैरे बदलले आणि लगेच स्वयंपाकाला लागले. अंधार बी झाला आता, 7 वाजले होते आम्हाला यायला. पाऊस चालू होता तिकडं, जरा वेळ थांबलो बी होतो. आणि आता माझा स्वयंपाक झालेला आहे. आता शिरा केला आहे मी, हे बघा. इथं वरण आहे, इथं भात आणि ही बटाट्याची भाजी, पोळ्या बनवल्या आहे आणि इथं मोदक. तर चला आता मी ना देवांना नैवेद्य वगैरे दाखवून देते आणि मग जेवण करायला बसते. आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.